नवनिरक्षित नाजगार यांचा सत्कार होता आणि सत्कार वेळी आमची जी मागणी होती त्याच्या समोर मागणी मागलेली आहे आणि आता हे बघा काही तुम्हाला माहित आहे कुंभकर्ण जसा सहा महिने झोपतो आणि सहा महिने जागतो तसला प्रकार आपल्या या मतदारसंघात झालेला आहे चार वर्ष काही लोकप्रिय काही करत नाही निवडणूक आले की असं दाखवता की आम्ही फार काम केलं आणि दहा पाच कोटीचं काम असं त्यांचे आणि त्यापेक्षा आमच्या एक एक नगरसेवकाने पन्नास पन्नास कोटीचं काम केलेलं आहे आणि तुम्ही जे काम करतात त्याला बजेट पण नाही एक आणि मी जे जे बोललोय जे जे काम करतोय त्याचा रिकॉर्ड अधिवेशन मध्ये हाऊस मध्ये आणि त्याचंही काम आहे आणि तुम्ही चार वर्ष मुंबईला असतात आणि सहा मनिकडे असतात तुमच्याकडे वीस वर्ष आमदारकी होती त्यामध्ये दहा वर्ष तुम्ही मंत्री असताना तुम्ही काही केलं नाही स्वतःच्या घरासमोरचा सा नाला करता आलं नाही तुम्हाला आणि तुम्ही काय जनतेला काम करत फक्त नाले फोडण्याचं काम आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही काम करत नाही आणि तुमचा विकासाबद्दल काही संबंध नाही